आणि आज फायनल आहे. तर इकडे बघा सिद्धू आहे.
आम्ही हरला.
<laughs> जय श्रीराम. मित्र हो, आज आहे बावीस तारीख, म्हणजेच आपल्या भारत देशातील एक सर्वात सुवर्ण क्षण असा सुवर्ण असा दिवस आज तुम्ही बोलू शकता. तो म्हणजे आज श्रीराम प्राणप्रतिष्ठा होणार आहे अयोध्यामध्ये आणि त्या संदर्भात त्या निमित्ताने सर्व ठिकाणी भारत देशामध्ये आज हा उत्सव साजरा केला जाणार आहे. आणि त्याचप्रमाणे ठिकठिकाणी प्रत्येक गावामध्ये सुद्धा आहेत ना एक उत्सव साजरा केला जाणार आहे. आणि आज आमच्या गावामध्ये सुद्धा म्हणजे रत्नागिरी गावखडी गावामध्ये सुद्धा एक सोहळा असणार आहे, हा उत्सव असणार आहे. तर मी आता आहे मित्र हो कांदिवली चारकोप या ठिकाणी. माझ्याबरोबर आहे इथे माझा मामा प्रवीण नार्वेकर आणि मामाकडून आता मी निघालो ते म्हणजे गावी. सो आजचा आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या या ब्लॉगमध्ये मुंबई कांदिवले ते आपल्याला गावचा प्रवास आणि त्यानंतर मग गावी गेल्यानंतर एक मस्तपैकी तुम्हाला गावातील उत्सव पाहायला मिळ मिळणार आहे. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
वंदे भारतचा प्रवास, वंदे भारतचा प्रवास आहे परत एकदा.
हां, <laughs> आजचा वंदे भारतचा प्रवास आहे. खूप प्रयत्न करून ही तिकीट मिळालेली आहे, अन ऐन क्षणी अशी.
प्लॅटफॉर्म क्रमांक बारा वर आलेली गाडी one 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 four zero up Mumbai Express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक गाडी two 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 three nine down Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Madgaon Vande Bharat Express.
पुन्हा एकदा मित्र आपला वंदे भारतचा प्रवास आता सुरू होईल थोड्याच वेळात. तर मित्र हो, पाच पस्तीसला सकाळी प्रवास सुरू झाला होता आणि आता वाजले आहेत पावणे आठ आणि वातावरण तुम्ही पाहू शकता पूर्ण धुकं आहे. हे बघा, धुक्यातून ट्रेन चालू झाली आहे, धुक्यातून ट्रेन चालते आहे.
मित्र हो, मी आता पोचलो ते म्हणजे रत्नागिरीमध्ये आणि गाडी थोडीशी लेट झाली, म्हणजे अकरा वाजता पोचलो बरोबर. हे बघा, आता ही ट्रेन सुटलेली आहे vande bharat express. आता आपण जाऊया, ते म्हणजे मी निघालो आता आपल्या गावकडी गावामध्ये. रत्नागिरी गीता भवन स्टॉपला पोचलो मित्र हो मी. आणि या ठिकाणी आहेत ना मागचे दोन तास झाले बसत नाही आले आहे. सो हे काका वगैरे इथे वाट बघतायत. मला येऊन हार्डली पाच मिनटं झाले, पाच मिनटं पण नाही झाले आहेत. सो बघूया आता किती वेळ लागतो इथे. कोणतरी वडापावला वगैरे भेटला तरी जायला होईल.
परवा तुमचा तो ह्याच्यातला व्हिडिओ भेटला, माडाच्या ह्याच्यात नारळ फोडून वडे खाल्ला तो पोरं बिरं सगळी.
हा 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 पार्टी ब्लॉग.
हा पार्टी.
मित्र बसची वाट बघत होतो पण बस येईल असं काही वाटत नव्हतं, त्यामुळे ना मला रिक्षा मिळाली. हे आपले दादा आहेत, लाड दादा. तर त्यांच्या रिक्षातून आता मी पावसपर्यंत आलो आणि पावसवरून बघूया आता दुसरं आपल्याला काय कोणतं साधन मिळत आहे ते गावकडे जाण्यासाठी. आज बसला काय झालंय दादा?
आज अ, हे बसेस कमी केले सकाळपासून, ट्रेनला पण कोण पब्लिक नाही,
म्हणून ओके,
बसेस आलेल्याच नाही.
पावसला पोचलो. हे बघा, या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो कुठून कुठून कसे रस्ते येतात. इथे आहे ना आतमध्ये स्वामी स्वरूपानंदांचं मंदिर आहे. हा आला राजापूरवरून, राजापूर गावखडी. इथे रत्नागिरीला जाऊ शकतो आणि इथून पण रत्नागिरी लांजा पण या साईडला जाऊ शकतो. रत्नागिरीमध्ये पण जाऊ शकतो आणि लांजामध्ये पण. आता इथे मी कोणाची तरी वाट बघतो, बस मला वाटत नाही येईल अशी. मग इथे टू व्हीलर किंवा रिक्षा भेटली तर मग त्याने पुढचा प्रवास करायचा. हा तर मित्र हो, इकडे आता माझा मित्र भेटलाय पत्तू, प्रथमेश मिस्त्री. फायनली गाडी काय अजून आलेली नाही एक पण. नशीब रिक्षा मी पावसला आलोय आणि पावसला आता पतू भेटलो. आता पतू बरोबर मी चाललोय गावात, गावकडीमध्ये. तर मित्र पावस गावामध्ये आहेत ना आता ही भव्य अशी मिरवणूक सुरू आहे.
मित्र हो, मुंबईतनं आलंय, मस्त की फ्रेश वगैरे झालंय. आणि त्याच्यानंतर आज आहेत ना आमच्या गावात फ्रेश झालंय म्हणजे झोप वगैरे काढलंय मस्तपैकी एक दोन तास. आणि त्याच्यानंतर आज आमच्या गावात इकडे क्रिकेटची टुर्नामेंट आहे आणि टुर्नामेंटची आज फायनल आहे. दर्यासागर क्रीडा मंडळ गावखोडी यांनी आज ही टुर्नामेंट भरवलेली होती. तीन दिवस चालली आणि आज फायनल आहे. तर इकडे बघा सिद्धू आहे.
आम्ही हरला.
<laughs> तर आमच्या आमची आमचं मंडळ पण होतं दोस्ती क्रीडा मंडळ गावखोडी. सेकंड राऊंडला हरलेले, पण मॅच चांगली झाली होती. आणि आता आम्ही फायनल आहे या ठिकाणी, तर फायनल बघू जातो आहे. आता आहेत ना मित्र, थोड्या दिवसांनी आमच्या गावात महाशिवरात्रीचा उत्सव सुरू होईल आणि ही कॉमेंट्री वगैरे ऐकून आहेत ना असं वाटतंय की महाशिवरात्रीची उत्सवाची तयारी सुरू आहे, तर एक फील येत आहे. आणि हो बघा अशा प्रकारे शेतात कुळीद वगैरे पेरलेलो आहे. ओ काकी,
ओवर की तीसरी गेंद का सामना करेंगे बिना एक विकेट के नुकसान पर। वन डाउन के रूप में आए हुए बल्लेबाज जो कि अच्छी बल्लेबाजी करते हुए परवेज खेलना चाहते थे, लेकिन इस गेंद पर कोई रन नहीं। रिक्वायर्ड स्कोर आगे भी तीस। तीसरे ओवर जारी है। कोटी के पहले टीम की ओर से तीसरे ओवर लेके आए हुए मयूर परवेज। कोटी के पहले ओवर टीम की ओर से तीसरे ओवर लेके आए हैं महेश।
आपलं पवली आहे ना
फिर से एक बार, फिर से एक बार सीजन पुणे खेलते आ रहे गेंद और तीसरे एक ओवर के ऊपर से लंबा से दिशा में खेला देखेंगे।
बाबू.
जब तक गेंद फील्ड थी दोनों बल्लेबाजों ने एक रन चुरा लिया।
एक कमी आहे दोन. तिकडे तिसऱ्या बॉलला ह्यो हा दोन त्यांना खाल्ल्या कसा होईल?
तीन ओव्हरमध्ये बत्तीस होते आणि आता ही चौथी ओव्हर झाली. चौथ्या ओव्हरमध्ये पण बत्तीस रनच आहेत, म्हणजे मेडन ओव्हर पडलेली आहे. सो आता तेहतीस रन करायचे आहेत ते म्हणजे राम जानकी क्रीडा मंडळ गावखडी. सो बघूया आता काय होत आहे, कसं होत आहे. तर
कळत नाही, मी विचारलं.
तो नाही वन बाउन्स देणार तो, पण तो स्टेप आउट मुळे देणार पण नाही.
चाललो ना पुढे. हा चाललो पुढे. गेलो संपलो बाजार. गेली.
सिक्स, सहा बॉल सहा पाहिजे होते, दोन डॉट गेले आणि तिसऱ्या बॉलला सिक्स. माया दळवीने सिक्स मारलेला आहे आणि मॅच संपलेली आहे.
जाऊया मग.
चला चला तर आता मित्र आम्ही चाललो ते म्हणजे मंदिरात, रामेश्वराच्या मंदिरात.
जाऊ जाऊया आता.
हो नाना, आज आमच्या मंदिरात दीपोत्सव आहे आणि सकाळपासूनच ना कार्यक्रम पण त्या ठिकाणी होत आहेत.
काय ठेव? चल. जरा फ्रेश होणार.
सो आज आपण दीपोत्सव आणि बघूया दुसरं काही कार्यक्रम आपल्याला बघू भेटलो तर तो सुद्धा बघूया. नाना, श्रीदेव रामेश्वर देवस्थान गावखडी भजनाचा कार्यक्रम सुरू आहे आणि इथून मग आता थोड्या वेळाने दीपोत्सव वगैरे सुरू होणार आहे.
सो तर मित्र, या ठिकाणी आता गावातले सर्व महिला मंडळ आणि पुरुष मंडळी दीपोत्सव साजरा करण्यासाठी आलेले आहेत. आज श्रीराम प्राणप्रतिष्ठा झालेली आहे अयोध्याला आणि त्याच्या सर्व आणि तोच उत्सव साजरा साजरा करण्यासाठी भारत देशामध्ये गावोगावी आहेत ना, अशा प्रकारे हा उत्सव साजरा केला जातोय. तर मित्र हो, आता या ठिकाणी श्री पद्माकर तोडणकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या दीपोत्सवाला आता सुरुवात होईल.
सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की. अखंड हिंदुस्थानचा, अखंड हिंदुस्थानचा, अखंड हिंदुस्थानचा.
अशा प्रकारे मित्र हो आजचा हो कार्यक्रम पार पाडलेलो आहे. मजा आली नाही का ना?
मस्त.
जरा मित्र तुमका सांगताय, खूप दिवसांनी आहेत ना, म्हणजे आता दहा बारा दिवस मी बाहेरच होतोय गावाच्या, आणि इकडे आल्यानंतर आज अशा प्रकारे ह्यो सोहळो अनुभव भेटलो. म्हणजे मंदिरात येऊन आहेत ना खरंच खूप प्रसन्न वाटला. आणि आजचा ह्यो ब्लॉग तुमका कसं वाटलं माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.